गहू पण दाखवा आपल्या प्रेक्षकांना. तर मित्रांनो, हा माझा गहू आहे. आज याला 25 दिवस पूर्ण झालेत. मैखोचा मुकुट हा गहू आहे. मैखोची मुकुट व्हरायटी पाहत कसा वाटतोय ते चांगलं आहे. या अगोदर यावर सरकीचं पीक होतं. म्या म्हणलं जाऊ द्या ते आता सरकीचं झालं सारं, गहू होईल म्हणून मैकोचा मुकुट खायला पण चांगला आहे आणि उत्पन्नाचा तर राजाच आहे. आता हे 25 दिवस पूर्ण झालेत भावांनो याला. आणि आमच्या इकडे मजूर काय लय मिळत बी नाहीत आणि दिवसभर 300 रुपये रोजानी एक बाई एक वसारी पण होत नाही, म्हणून तणनाशक आणलंय. ते तुम्हाला दाखवतो ना मी आता. <clears throat> अखे युपीलचं वेस्ता, युपीलचं हे वेस्ता तणनाशक आणलंय भावांनो. याच्या 9 टाक्या होत्यात. याच्यामध्ये 2 पाकिट निघतात, एक पावडर असते आणि दुसरं म्हणजे ते आपलं <clears throat> हे पहा तुम्ही आता 2 पाकिट आहे याच्यामध्ये. कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटला कसा नाही आपला गहू. आणि तुम्ही कोणती गव्हाची जात पेरता, तुमचा पण गहू कसा आहे, तुमचं नियोजन कसं आहे काय नाही. ट्रॅक्टरची पेर आहे. आणि तेच पण चांगलं आहे भावांनो. मैकोचा मुकुट आता जुंबडा केलाय. आता 1-2 दिवसांनी याला मी पुन्हा युरिया फेकणार आहे. आम्ही एकरी 30-35 किलो नत्र फेकतो, तुम्ही किती फेकतात कमेंट करून सांगा.
आता पहिल्यांदा थोडंसं खत टाकलं होतं याला मी 20-20-13, पण ते ट्रॅक्टरच्या पेरणीनं काही त्याला पाहिजे असं पडलं नाही. एकरी 30 किलोच पडलंय हो. पण जाऊ द्या म्हणलं, आता पुन्हा पोटऱ्यात आल्यावर याला DAP नाही तर 10-26-26 एकरी 50 किलो फेकतो. मग गहू म्हणजे गहूच येतोय भावांनो. आणि विशेष म्हणजे काय केलं होतं पेरणी करताना मी याला ताक लावून बियाणं वाळून घेतलं. त्यामध्ये काय होतं ताकाने मित्रांनो, गहू पेरताना कधीही पण ताक लावून गहू उन्हामध्ये सुकून द्यायचा आणि नंतर त्याच्यामध्ये त्याला थार्मस लावायचं आणि मग पेरणी करायची. त्याने काय होतं, पुढं गव्हावर तांबुरा पडत नाही. तांबुऱ्यासाठी ताकाचा उत्तम पर्याय आहे भावांनो. आमच्या इकडं आम्ही अशीच पेरणी करतो. गहू म्हणजे गहू, आळी वगैरे काय नाही आहे कुठं, तेच चांगलं आहे, हिरवंगार आहे कांद्याच्या पातीवणी. आणि फुटवा पण चांगला. मुकुट म्हणल्यावर त्याला फुटव्याची काय हो, खायला पण चविष्ट. अहो कुठल्या कंपनीची जाहिरात करत नाही मी भावांनो, मुकुट म्हणजे मुकुटच आहे. निवेदन असं आहे माझं, मी लय असं फुशरक्या मारीत नाही भावांनो, पण गव्हाचं पीक हे मी आपलं एकरी 30 क्विंटलपर्यंत माझं उत्पन्न असतं, मी जास्त नाही. आणि खुरपण आम्ही कधी करत नाही गव्हाला, तुम्ही पहा कधीच करणार नाही. तेच एकदम चांगलं, फक्त तणनाशकच फवारतो आम्ही. ते बी UPLचं व्यस्त आज मी फवारणी केली आणि मग म्हणलं भावांना आपला गहू दाखवा. तुम्हाला ते पाकिट पण मी दाखवणार आहे. आता त्या लिक्विडची बी तुम्हाला माहिती देतोयस ना. हे माझा फवारा, इथं हे फवाऱ्यापाशी आलोय. हा बघा, हे वेस्ता नावाचं तणनाशक आहे, UPL कंपनीचं आहे. तर याच्यामध्ये एक पाकिट पावडरीचं निघतं आणि एक लिक्विडमध्ये असतं. ते अगोदर पाण्यामध्ये 9 लिटर पाणी बकेटमध्ये घेतलेले, बकेट आणली होती, त्याच्यामध्ये ते ओतवलं. पावडर खलवल्यानंतर ते लिक्विडचं पाकिट त्यामध्ये टाकलं आणि त्याची फवारणी केली. दरवर्षी मित्रांनो मी हेच औषध फवारतो, कारण रिझल्ट चांगला आहे. गव्हाला कुठला इफेक्ट होत नाही. मी काय कंपनीची जाहिरात देणारा शेतकरी नाही हो. जे चांगलं आहे ते आपल्या शेतकरी बंधूसाठी सांगणं हे आपलं कर्तव्य असतो. मग शेतकऱ्याला शेतकरीच मदत करतात भावांना, दुसरं कोणी नाही. अहो शेतकऱ्यांना ना तुम्हाला सांगतो एवढे बेकार दिवस आहेत, पण शेतकऱ्यांनी शेतकऱ्याच्यासाठी संघटना, एकमेकाला मदत करणं हे शेतकऱ्याचं कर्तव्य असतं. तुम्हाला सांगतो, आज पहा, मला पहिल्यापासून शेतीचा छंद आहे आणि खिलार वासरं घोरे याचा तर नादच आहे हो. आता पहा गहू तुमचा पण कसा आहे, तुम्ही कोणता गहू पेरता कमेंट करून मला सांगा. आता आज तणनाशक फवारल्यानंतर आज 2-3 दिवसांनी मी याला पुन्हा पाणी देऊन नत्र फेकतो, म्हणजे युरिया. आणि नंतर पोटऱ्या त्याच्या मापामध्ये मी त्याला एक 10-26-26 किंवा DAP फेकतो 50 किलो एकरी. रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न, खायला पण चविष्ट आणि चांगला. ही लांबणीची पट्टी आहे, त्यामुळं लांबणीचंच पेरण्यात आले. आम्ही ट्रॅक्टरनेच पेरतो. एकरी 35-36 किलो बियाणं पडले भावांनो, जास्ती नाही माझं, तशीच पेर झालेली आहे. कारण मध्ये या ट्रॅक्टरच्या साऱ्यामध्ये ना थोडं अंतर राहते, पण ते चांगलं आहे, ते हवा खेळण्यासाठी त्यासाठी. गव्हाने ठोंबडी चांगली केली आणि तेज म्हणजे तेजच आहे हो. रोग कुठला नाही, पान पिवळं नाही, काय नाही, एकदम मस्त. तर तुम्ही सुद्धा आहे ना भावांनो असंच करा. ओके, धन्यवाद. आणि फवारणीचं हे नियोजन वेस्ता गावात तणनाशक हे वेस्ता चांगलं आहे, UPLवाल्याचं चांगल्या क्वालिटीचं आहे ते, तुम्ही बी ते करू शकता. आणि यानंतर 2-3 दिवसांनी पुन्हा एक पाणी सोडा, नत्र फेका आणि गहू पोटरण्यात याच्या वेळेस 10-26-26ची गोणी किंवा DAP तुम्ही पुन्हा फेकू शकता. म्हणजे गहू उत्पन्न चांगलं, ओंबी चांगली. आता खाण्यासाठी हा गहू एकदम चांगला आहे, आपण खाण्यासाठी उत्पन्नासाठी बी चांगला आहे. नियोजन तसं आपण चांगल्याच क्वालिटीचं करतो. तर हो, दुसऱ्या आता व्हिडिओमध्ये धन्यवाद. भावांनो, कसं वाटलं गव्हाचं पीक कमेंट करून पण सांगा.